अहिरेश्वर कॅम्पस लखमापूर येथील अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज लखमापूर येथे राष्ट्रीय हिंदी दिन उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे होते. यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक अतुल बच्छाव यांनी केले. शालेय विद्यार्थ्यांनी या प्रसंगी हिंदी भाषेची महती विशद करणारे भाषण सादर केली. ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी हिंदी काव्य सादर करीत उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक चेअरमॅन अँड श्री शशिकांत रमेश अहिरे यांनी हिंदी भाषेचे महत्व विशद करताना चौदा सप्टेंबर एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी भारतीय संविधान सभेत हिंदीला देशाच्या अधिकृत भाषेचा दर्जा देण्यात आला. हा दिवस खास बनवण्यासाठी दरवर्षी या तारखेला हिंदी दिवस साजरा केला जातो. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला होता, असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाच्या औचित्याने हिंदी विभाग प्रमुख व हिंदी विषय शिक्षकांचा यथोचित सत्कार संस्थेद्वारे करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी अहिरेश्वर शैक्षणिक संकुलनाच्या प्राचार्या रोशनी आहिरे, उपप्राचार्य सोनल हरपाळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग, हिंदी विभाग यांच्यासह शिक्षकांनी परिश्रम घेतले. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.